Pradnya Pohavale, आपण पाहताय ABP माझा. मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलेलं आहे आणि मुख्यमंत्री devendra fadnavis सोलापूरच्या माढा इथं दाखल झालेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची मुख्यमंत्री भेट घेणार आहेत. माढा तालुक्यातील nimgaon इथे मुख्यमंत्री नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. आपण दृश्य पाहतोय सोलापुरातल्या माढ्या इथली मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं सोलापूरमध्ये ते पोहोचलेले आहेत आणि यानंतर आता ते शेतीच्या बांधावरती जाऊन नुकसानग्रस्तांशी संवाद साधणार आहेत. सुनील दिवाण आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुनील, कसा असेल मुख्यमंत्र्यांचा दौरा, कुठे कुठे जाणार आहेत?
आज प्रज्ञा, आता nimgaon दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. nimgaon मधनं ते थेट सीना दारफळला येणार आहेत. सगळ्यात महत्वाचा सीना दारफळला सगळ्यात मोठा फटका बसलेला आहे. संपूर्ण गावाला पाण्याने वेढा टाकलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना जवळपास 30 किलोमीटर लांबून वळसा घालून यावं लागत आहे आणि या इथेही अजून रस्ते तयार झालेले नाही आहेत. ज्या रस्त्याने गावात जायचं तिथं पहाटेपासून रस्ता बनवायचं काम चालू आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी लोक 22 लोक इथली नदीच्या पलीकडच्या बाजूला अडकली होती 3 दिवसापासून, त्या बरड वस्तीमधील 22 लोकांना आता NDRFच्या टीमनी बाहेर काढलेलं आहे. गेल्या 3 दिवसापासून अन्न पाण्याविना ही लोक तिथं अडकली होती. आता सकाळी 3 NDRFच्या बोटींनी या लोकांना बाहेर काढलेलं आहे. मुख्यमंत्री येण्यापूर्वी हा सगळ्यात मोठा आणि चांगला लोकांना दिलासादायक निर्णय झालेला आहे. आता मुख्यमंत्री या इथे येतील आणि गावात अजूनही चारी बाजूला पाणी आहे, तर पाण्याच्या तिथे जाऊन लोकांची घराची नुकसान झालेली, शेतीची नुकसान जी झालेली आहे त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि त्यासाठी मुख्यमंत्री थोड्या वेळात आता सीना दारफळला पोहोचणार आहेत. प्रज्ञा,
एकूण सोलापूरमध्ये सध्या पावसाची आणि पुराची परिस्थिती काय आहे, किती नुकसान झालंय?
अक्षरशः सोलापूर जिल्ह्याला त्यातल्या त्यात barsi, madha, karmala आणि akkalkot, दक्षिण सोलापूर अशा अनेक भागांना पावसाने उद्ध्वस्त केलेलं आहे. खूप मोठं नुकसान या भागात झालेलं आहे. पिकं अख्खी लाखो हजारो हेक्टर पिकं संपूर्ण आडवी झालेली आहेत. लोकांची घरं पडलेली आहेत. एकट्या sangola त 4 जणांचा बळी गेला आहे, तर सोलापूर भागात 6 जणांचा, म्हणजे जवळपास 10 जणांचे बळी यामध्ये गेलेले आहेत. शेकडो जनावरं यात वाहून गेलेली आहेत. लोकांचं घराचं सामान वाहून गेलेलं आहे. खूप भयानक परिस्थिती या पावसाने दिलेली आहे. मात्र या सगळ्यांचा संताप माढा आणि करमाळ्याचा विशेषतः संताप अशासाठी आहे की ज्या कोळेगाव धरणाच्या पाण्यातून हा सर्व एवढा पुराची परिस्थिती उद्भवली, तो कोळेगाव धरण 105% भरेपर्यंत पाणी का सोडलं नाही आणि यामुळेच आमचं घरदार सगळं उद्ध्वस्त झालं, अशा संतप्त प्रतिक्रिया या संपूर्ण माढा आणि karmala भागातली लोक देत आहेत.
हो,
प्रज्ञा.
ठीक आहे सुनील, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात पाहणीसाठी मुख्यमंत्री दाखल झालेत. मुख्यमंत्री फडणवीस निमगावात जाऊन नुकसानाची पाहणी करणार आहेत. दरम्यान निमगावातली